शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी अखेर आपल्या पदाचा राजीनामा दिला. तत्पूर्वी काल कोल्हापूर शहराचे समन्वयक हर्षल सुर्वे यांनी देखील आपल्या पदाचा राजीनामा सुपूर्त केला. तर आज त्यांनी थेट उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. बरं, आता या पक्षप्रवेशासाठी आमदार राजेश क्षीरसागर यांनी हर्षल सुर्वे यांना बळ दिलं. दरम्यान शिवसेनेमध्ये सुरू असलेल्या या राजीनामा सत्रामुळे शिवसेना अंतर्गत असणारी नाराजी नाट्य अखेर उघड झाली. गेली कित्येक वर्ष कोल्हापूर जिल्हा शिवसेनेमध्ये गटातटाचं राजकारण सुरू आहे. त्याची धुसफूस अधूनमधून पाहायला मिळत होती. मात्र अन्य राजकीय पक्षांप्रमाणेच शिवसेनेला देखील असंतुष्टाचं, गटातटाचं राजकारण हे काही नवीन नाही. एकेकाळी शिवसेनेचे नेते चंद्रकांत साळोखे व रामभाऊ चव्हाण यांच्यात सुद्धा वाद होता. त्यानंतर त्याचा पुढील टप्पा म्हणजे विजय देवणे आणि संजय पवार विरुद्ध राजेश क्षीरसागर असा हा वाद झाला. नंतर रवी किरण इंगवले यांची शिवसेनेत एंट्री झाली. प्रारंभी राजेश क्षीरसागर आणि रवी किरण इंगवले हे एकत्रित होते. मात्र नंतर त्या दोघांच्या मध्ये मतभेद झालेत आणि क्षीरसागर विरुद्ध इंगवले असा नवा वाद सुरू झाला. त्यावेळी शिवसेना एकसंध होती. शिवसेनेच्या फुटीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत पुन्हा पवार देवणे विरुद्ध रवी किरण इंगवले यांच्यात वाद सुरू झाला. कोल्हापुरातील विविध प्रश्नांवरती ठाकरे सेनेचे स्वतंत्र मोर्चे, आंदोलनं ही होत होती आणि त्यातून ठाकरे शिवसेनेत अंतर्गत असंतोष, मतभेद, गटातटाचं राजकारण हे अधोरेखित होत होतं. गेले काही दिवस नाराजीच्या कोंडलेल्या वाफेचं झाकण आज अखेर उडालं आणि याला निमित्त ठरलं जिल्हा प्रमुखपदी रवी किरण इंगवले यांची निवड. संजय पवार यांनी शिवसेनेच्या अंतर्गत निर्णय प्रक्रियेचं जाहीर पत्रकार परिषदेमध्ये एक प्रकारे वारफाडे काढले. आज आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये एका बाजूला संताप जाणवत होता तर दुसऱ्या बाजूला हतबलता दिसून येत होती. शिवसेनेच्या पदनिवडीच्या अंतर्गत प्रक्रियेवरतीच संजय पवार यांनी शंका उपस्थित केली. आपण शिवसेनेचे उपनेते असताना जिल्हा प्रमुख पदाच्या निवडीपर्यंत अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपणाला अंधारात ठेवलं आणि अचानक रवी इंगवले यांचं नाव जाहीर केलं. ही निवड करत असताना विश्वासार्हता, पारदर्शकता तपासायला हवी होती अशी टीका देखील संजय पवार यांनी केली. यातून संजय पवार यांचा संताप दिसत होता, तर दुसऱ्या बाजूला आज आपण जे काही आहोत ते दिवंगत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच आहोत असंही सांगायला ते विसरले नाहीत.
ज्याप्रमाणे श्रीरामांच्या चरणाजवळ हनुमान बसून राहतो त्या पद्धतीनं आम्ही ठाकरेंच्या चरणाजवळ बसून राहू, मातोश्रीवरून येणारे सर्व आदेशांचं पालन करू, मात्र यापुढे आपण सामान्य शिवसैनिक म्हणूनच काम करू असं सांगत शिवसेने उपनेते पदाचा राजीनामा दिला. हा जरी राजीनामा त्यांनी दिला असला तरी दुसऱ्या बाजूला आपण सामान्य शिवसैनिक म्हणून यापुढे देखील कार्य करीत राहू अशी ग्वाही दिली. परिणामी यातून संजय पवार यांची हतबलता दिसून आली. एक महत्वाचा त्यांनी प्रश्न उपस्थित केला, तो म्हणजे मागील कोल्हापूर विधानसभा निवडणुकीत मधुरिमा राजे यांनी अचानक नाट्यमयरित्या माघारीसाठी अवघी 15 मिनिटं उरलेली असताना माघार का घेतली, त्याचं रहस्य आणि त्याचं गुपित लवकरच समोर येईल असं संजय पवार यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकीत षडयंत्र रचलं गेलं होतं. सत्ताधारी पक्षाला मदत करण्यासाठी मधुरिमा राजे यांना निवडणुकीतून माघार घ्यायला लावली आणि त्यातील गर्भित अर्थ त्यातून दिसतो. एकूणच शिवसेनेच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात नाराजी नाट्याची घडामोड पाहायला मिळाली. सध्या राज्याच्या अस्वस्थ राजकीय पार्श्वभूमीवर ठाकरे शिवसेनेसमोर अनेक आव्हान आहेत. वास्तविक यापूर्वी कोल्हापूर जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जात होता, कारण या ठिकाणी शिवसेनेचे दोन्ही खासदार होते. एकेकाळी 6 आमदार हे शिवसेनेचे या ठिकाणी होते. शिवसेनेच्या सध्याच्या पडझडीच्या मागं अनेक कारणं आहेत, त्याला अनेक कंगोरे आहेत. त्यात आता या राजीनामा नाट्यानं पुन्हा एक नवी भर पडली आहे. शिवसेनेचे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची टीम हे आव्हान कसं पेलतं हेच पाहावं लागेल.